नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर मिळत आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बऱ्याच ठिकाणी कापूस निघायला सुरुवात झाली असून आता आवक मार्केटमध्ये चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये काय कापूस बाजारभाव मिळत आहे ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि जर आपण एक कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक झाली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली एक हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती सेलू, आवक झाली एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार वीस रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली दोनशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली सातशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. आणि शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सौदापट्टी पावती आपल्याकडे जाहीर झाली आणि इथं कापसाला सात हजार आठशे पन्नास रुपये भाव मिळालेला आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे असे कृषी उत्पन्न सौदा पावती असेल तर आपल्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. भेटू एकदा पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.